अकोला पश्चिम मतदारसंघातील विरोधी पक्षाचे उमेदवार राजेश मिश्रा यांना त्यांच्या प्रेशर कुकर चिन्हाला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी मिश्रा आघाडीवर आहेत, असे सभेतून महिलांनी आवाहन केले. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातील विरोधी पक्षाचे उमेदवार राजेश मिश्रा यांचे निवडणूक चिन्ह असलेले प्रेशर कुकर हे घराघरात खास करून महिलांसाठी महत्त्वाचे आहे. या चिन्हाने महिलांमध्ये एक ओळख निर्माण केली असून त्यांना मिश्रा यांना पाठिंबा देण्यास प्रेरित केले आहे. सोमवारी लाडीज फैल, अण्णाभाऊ साठे चौक आणि शंकरनगर येथे आयोजित जाहीर सभेत मिश्रा यांनी नागरिकांच्या समस्या समजून घेतल्या आणि त्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहण्याचे आश्वासन दिले. या सभेत महिलांनी आपल्या समस्या मांडल्या आणि त्यावर मिश्रा यांनी पूर्वी केलेल्या मदतीची आठवण दिली. रोजगार, पायाभूत सुविधा आणि सामान्य कामगारांच्या अडचणींसाठी ते नेहमीच आघाडीवर राहिल्याचे मत महिलांनी व्यक्त केले. महिलांच्या समस्या, घरगुती अडचणी आणि लहान उद्योगांना पाठबळ देण्याच्या मुद्द्यावर मिश्रा यांनी कायम लक्ष केंद्रित केल्याने मतदारांमध्ये त्यांच्याविषयी विश्वास आहे. सभेत महिलांनी मिश्रा यांच्या समर्थनार्थ एकत्र येण्याचे आवाहन केले आणि प्रेशर कुकर चिन्हाचे महत्त्व अधोरेखित केले.